मारुती दादा, त्या घायपतनमध्ये ना एक सुरा निघालाय, त्याची इतकी भारी भाजी होते ना, जाम भारी लागते ती भाजी नाही का.
हा.
तर तो काढू आपण आणि मग भाजी करू.
मग चला मग याचा काढायला
जाऊ ना, पण आपण इळाय नाही आणला, आपल्याकडे काय हत्यारच नाही.
येईल का काढता पण?
काढू काहीतरी डोका लावू आपण, पण तो काढून नेऊच आज, भाजीच तशी होते नाही का.
तर चला मित्रांनो, आता आपण त्या घायपाता दिसतात त्यांच्या फुलांची आणि त्या सुरेची भाजी लय मस्त होती. तो सुरा कसा राहतोय आणि त्याची भाजी कशी होते हे दाखवणार आहेत. पण आता तो सुरा आम्ही काढायला चालू आहे आणि तो सुरा कसा राहतोय हे पण आता दाखवतो मित्रांनो आपण. चला त्या आता घायपातांजवळ जातोय आपण. राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये.
काय काटा लागेल
तर मित्रांनो, या निसर्गामध्ये अनेक प्रकारच्या आयुर्वेदिक भाज्या राहतात, रानभाज्या, कंदमुळ्यांच्या भाज्या राहतात, तर पालेभाज्या राहतात.
सरी बाजू.
तर आज एक अशीच रानभाजी एक आगळी आणि वेगळी ती आपल्याला दाखवणार आहे आम्ही. पाठीमागं जी वनस्पती दिसते ती आहे घायपात. आता घायपात या सगळ्यांच्याच परिचयाचा राहत आहे, पण याची भाजी कशी होते आणि ही भाजी कशी काढायची आजच्या व्हिडिओमध्ये हे आम्ही आपल्याला दाखवतोय. सोबत आहेत मित्र किसन पिचड. तर चला आता घायपाताला भाजी आहे ती कशा पद्धतीने आम्ही काढतोय ना, म्हणजे सुरा राहतोय गायपाताचा, त्याची कशी भाजी करतात आणि तो सुरा कसा राहतोय हे पण आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. दोस्तांनो, समोर आहेत मित्र किसन पिचड. गायपातांची भाजी तुम्हाला येते करता?
हा, मला येते ना करता, मी बऱ्याच वेळेस बनवलेली आहे. आणि खायला म्हणजे गायपताची भाजी मुळा नाही का आपला राहतोय सफेद मुळा, त्याच्यापेक्षा एकदम भारी, म्हणजे जशी बनवेल तशी एकदम इतकी भारी लागत आहे ना.
हां हां हां
आणि ही कशी आयुर्वेदिक राहते ना, तिला कोणतं केमिकल खत नाही काय नाही, ती रानामध्येच राहते ना, त्याच्यामुळे मग ती खायला एवढी चवदार लागते.
हां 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 बरोबर.
तर मग आपण आता ती काढायला आपल्याकडं इळा नाही आहे, ते काढायला म्हणजे त्याला काटे राहते, हा काय एकदम सुईसारखा काटे, परत हे काटे ते.
तर हां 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 हां
तर मग आपण कोणता तरी डोका लावून काहीतरी डोका लावून पण ते आज काढूच, आज बघितले म्हणजे आज ती काढून आज तिची भाजीच खाणार आहे मी.
हां. आता ते तिला सुरा राहतो, तो सुरा काढायचा का?
हा, हे बघा, असं सुरा राहते ते बाकीचे काय करते ना,
तर पहा मित्रांनो, सुरा राहतोय. तर मग आता काढायचा काम झाला आहे आमचा सुरा. तर सुरा काढल्यानंतर पण आम्ही दाखवू कसा राहतोय. पण हे लईच अडचणीतून काढायला लागतं. हे पहा, आता आम्ही अचानक बाहेर गावाला गेलो होतो आणि हे रस्त्यामध्ये दिसले मग आमच्या काय अचानक वेळा वेळा काही नव्हता. तर तुम्ही कधी पाहिले असेल किंवा नसेल पाहिली, खाली असेल नसेल खाली, तर अशा पद्धतीची घायपाताची भाजी कशी काढायची, घायपाताला कसा सुरा राहतोय आणि कशा पद्धतीचा काढायचं का प्रकार हा खाली साब राहत.
बेकार काटे लय ना काटे ते.
तर लय अडचणीत राहते मित्रांनो, या लय अवघड काम राहत आहे. तर चला आता ही घायपाताची भाजी काढतात ते.
आणि ह्या भाजीपासून दोन भाज्या तयार होतात.
हां हां
मग ह्या सूर्याची, हा सूर आहे हा कवळा, तो त्याची पण भाजी होते.
हां हां हां
आणि तो सुरा मोठा झाला का त्याला फुलं येतात, त्या फुलांची भाजी होते, ती फुलांची भाजी लय गोड लागते.
हां. त्या फुलांची भाजी होते.
तर आता आपल्याकडं कोयता नसल्यामुळं ही टणटणीची काठी घेतली आपण, ती 30 काठ आहे, तर तिच्या मार्फत आपण आहे ना कापू.
बरं बरं बरं, चालेल काढा.
हिच्यात मोळा राहतात आहे ना?
मोळायला राहते ते.
अवघड आहे मित्रांनो, हे पहा किती अवघड, पण लय आयुर्वेदिक आहे. शरीरात रक्तशुद्धीकरण, अनेक पौष्टिक घटक, शरीरात कॅल्शियम वाढणे, अशा कंदमुळ्या रानभाज्या राहतात ती. तर ही अतिशय दुर्मिळ गायपता भरपूर ठिकाणी राहतात ती, आपल्या परिचयाची पण असतील. पण मित्रांनो, आपली कशी भाजी, कसे सुरेची भाजी काढायची ही माहीत नसेल. चला आता ते सुरा काढतात, कसा सुरा येतो आपल्याला पाय भेटणार ते थोड्या वेळात. हे पहा, हो जा हो जा हो जा हो जा. तर मित्रांनो लय अवघड आहे, लय अवघड ठिकाणी काढायला लागत आहे. आणि आज आपण आहेत कोकणवाडी या शिवारात, पट्टा किल्ला या ठिकाणी गेलो होतो आणि रस्त्याला दिसले अचानक, मग ते आम्ही काढायचं काम चालू आहे. आम्हाला एक सुरा सापडला आहे आणि अजून हा दुसरा एक सापडला होता, दुसरा सापडला आहे.
हा दुसरा सापडला ना.
हां निघाला काय? हां निघाला मित्रांनो. पहा.
त्याच्या इळा नसल्यामुळं आपण ही काठी नाही का, या काठीचा उपयोग करून, कारण कसं रानातले माणसं आहेत हे कोणताही जुगाड करीत आहेत, तर मग याच्यात घालून हे आपण मोडून घेतलंय.
हां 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 हां
तर हे वरचे पाचटे आहेत हे काढून घ्यायचे.
हां
ते काढून घेतले काही हा भाग आहे ना, हा इळ्याने किंवा सुरीना साळून घ्यायचा वरचा भाग, या खटक्या खटक्यांचा भाग उडवून टाकायचा.
हां हां
आणि याच्यानंतर मग हा आजचा जो गिर दिसतोय ना, याची ठेसून किंवा मग किसणी किसायचं.
हां
आपण खोबरं वाटी कशी घशितो तसे घासून बारीक बारीक, किंवा मग पाटेवर जरी ठेसला मग ठेसून घ्यायचा.
हां
मग त्याच्यात हळद, कांदा, मीठ, मिरची, परत हे
तेल
तेल टाकून परत त्याच्यात अजून मोहरी, जिरा टाकून आणि त्याची भाजी करायची. जरा पाण्यामध्ये ठेसून झाला तर पाण्यामध्ये जरा उमून घ्यायची, उमून आणि ती पिळून घ्यायची.
हां
पिळून घेतल्यानंतर मग त्याच्यात मीठ, मिरची, कांदा आणि मोहरी जिरा टाकायचा आणि मग मित्र एकदम भारी लागत ती भाजी.
बरं, आपण बनवूनच दाखवू नाही का?
हा बनवूनच दाखवू आपण काय काय आपण वापरलं, काय काय नाही, नाही का, त्याच्या बनवूनच दाखवू आपण.
तर चला मित्रांनो, चला मित्रांनो, आपण आता या सुरा काढा गायपाताचा ही भाजी कशी राहते हे पण आम्ही आपल्याला बनवून दाखवणार आहे ती. तर दोस्तांनो, आपल्याला आता हे गायपाताचं सुरा भेटलं होतं. आता हे 12 महिन्यातून एकदा भेटत होती. आणि मग मी आपल्याला सांगितलं होता का याची भाजी लय मस्त होते. आमचे जे मित्र आहेत किसन पिचड यांनी पण सांगितलं होता. तर मला नाही बनवता येत आणि रामदाच्या आईला पण हे बनवायची माहीत नाही अजून. त्याच्यामुळे आता मी थेट आलो त्यांच्या घरी. तर त्यांच्या शैलीमध्ये त्यांच्या पद्धतीनं हे आज ते बनवणार आहेत, कारण ते पण उत्कृष्ट आचार्य आहेत. तर चला मित्रांनो, ह्या सुरेची भाजी कशी बनवायची, याची कृती काय आहे हे आता आपल्याला पाहिजे मित्रांनो. तर आता आपण किसन पिचड यांच्या घरी आहेत. आता त्यांनी मस्तपैकी चूल पेटवली, आता तेच बनवणार आहेत या सुऱ्यांची भाजी. चूल पेटवली नाही हो?
हा चुलीवरच करू ना.
आणि मग हे पाणी काय ठेवलं आहे?
ते पाणी अंदान ठेवलं आपल्याला, जी भाजी उमवून घ्यायची ना त्यासाठी ते पाणी ठेवलं आहे.
हां
तोपर्यंत आपण हे नाही का हे सोलून घेऊ नाही का.
हां हा, म्हणजे हां हां हां
वरची साल काढून घ्या. मग दोन्हींची आणि मग बाकी शिजत घालू.
हां.
तोपर्यंत मग काय काय मसाले लागत आहेत, काय काय नाही, मग ते आपण नंतर हे करू.
चला मित्रांनो, शेवटपर्यंत पहा कशी कृती आहे, कारण आपली जरी भेटली ना तरी आपण ही बनवू शकतात.
हे याचे नाही का असे वरची वरची साल आहे नाही का, असे काढून घ्यायचे.
हां हां ही वरची साल काढून घ्यायला लागते ना?
हा, ही वरची साल काढून घ्यायची.
तर मित्रांनो, आता पहा हा जो सूर आहे ती वरची साल आहे ना, ते गोळायचं काम चालू आहे सुरीना.
हे असे हा, पूर्ण काढून घ्यायची.
पूर्ण काढून घ्यायला लागते ना? हां.
हे असे कवळे येते एकदम ना.
आणि ते कवळाच लागत आहे ना?
हा, कवळच लागत येते एकदम नाही का. हे काय असे वरची साल काढून घ्यायची.
तर मस्तपैकी त्यांचं घर पण निसर्गरम्य वातावरणामध्ये मित्रांनो. आणि हे पहा साईडचं त्यांच्या घराचं वातावरण एकदमच म्हणजे असा भारी आहे. आता ते जोपर्यंत ते सुरं गोळतात ना तोपर्यंत मी त्यांच्या घराचं वातावरण दाखवतो आपल्या घरा शेजारचा, कारण त्यांच्याकडे पाणी धरण जवळ आहे ना. मस्त भाजी आहे हे पहा. हां, आळूची भाजी मस्त. तिकडं समोर पेरू येते. या साईडला आंब्याला पहा किती बहार आला आहे मस्तपैकी. तिकडं समोर रामफळ आहेत. भरपूरच असं निसर्गरम्य वातावरण आहे त्यांच्या घराच्या शेजारी. मग वांगी हे कालवणला सगळा पुढं कांदा लावलाच मस्त. चला आपली चालेल आता गायपताच्या सुऱ्यांची भाजी. तर पहा आता हा सुरा गोळून झाला आहे, पूर्ण गोळून झाला आहे. पहा एकदम असा चोपडा, त्याला जी साल राहते ती पूर्ण काढून टाकेली. आणि हा दुसरा गोळायचा काम चालू आहे आता. याची भरपूर भाजी होईल ना?
हा, होईल भरपूर, 3-4 जण, 4-5 जणांची होईल.
हां हां हां. तर आता त्याच्यासाठी काय काय लागत आहे, घोळल्यानंतर काय कृती करायची हे पण आपल्याला आम्ही दाखवणारच आहे ती.
आता आपण हे नाही का ही भाजी जी आहे आपले साळून झालं तर ते आता आपण हे नाही का किसून घेऊ.
हां हां.
तर कधी कधी मग किसणी नसली किसायला तर आपण पाट्यावर पण ठेसून घेतलं तरी चालत आहे नाही का. हे आता आपण
असा बारीक किस करून घ्यायचा ना?
हा, बारीक किस करून घेऊ ना.
तर पहा मित्रांनो, आता ह्या किसायचं काम झालं, एकदम बारीक किसून. पहा आता एक सुरा किसून झाला आहे, एकदम बटाट्याच्या किसासारखा बारीक किसून किसून घेतला आहे. आणि एक राहिला आहे ना?
हा, एक राहिला ना, तो घेऊ किसून नाही का.
हां, तर तो किसायचं काम झालं आहे. आणि आमचे जे मित्र आहेत किसन पिचड, त्यांची छोटी मुलगी. हां बाळा, तुझं नाव काय आहे?
नाव सांग बाळा.
काय नाव आहे?
नाव सांग, माझ्याकडे बघ. नाव सांग.
सांग ना नाव, सांग ना नाव.
सांग मोठ्या नाव.
तर मित्रांनो ती लाजत आहे थोडी, बारीक आहे. किती वर्षाची हो?
ती 2.5 वर्षाची.
2.5 वर्षाची आहे, लाजत आहे थोडी. चला आजी मस्तपैकी.
सांग मोठ्यान, मोठ्यान सांग.
जोरात जोरात सांग.
अनुष्का, अनुष्का, अनुष्का नाव आहे मित्रांनो तिचा.
सांग अनुश्री म्हणा मोठ्या सांग.
हा, जाऊ द्या मित्रांनो, लाजू दे. आणि आज मस्तपैकी ही आपण रेसिपी बनवून राहिलो आहे मित्रांनो. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कशी आम्ही शेवटपर्यंत करतो ना ते नक्कीच मित्रांनो पाहत राहा.
आपली ही भाजी किसून झाली. आता जे आपण इकडे अंदान ठेवला होता ना, त्या अन्नामध्ये आता आपण ही भाजी किसलेली टाकणार आहे ना का, किसलेली होती ते. आणि एक 5 ते 10 मिनटं शिजायला ठेवायची. जास्त म्हणजे शिजवून घ्यायची, कारण ही आहे नाही का खवते जरा भाजी नाही का, मग नंतर जास्त कमी शिजल्यानंतर.
म्हणजे खज होते बा थोडीशी नाही का.
हा.
तर दोस्तांनो, आपल्या गावरान चुलीवर गावरान पद्धतीनं आमचे मित्र किसन पिचड यांच्या शैलीमध्ये जी आजची रेसिपी होते ती घायपात्याच्या सुरेची भाजी. आता ही आपण थोडं उमात टाकले, तो किस घेतला होता तो किसून. तर दोस्तांनो, आता जी भाजी आपली उमत आहे तोपर्यंत आपण तिच्यासाठी काय काय साहित्य लागत आहे ना ते पाहतोय. तर आता हे साहित्य आहे, कढीपत्ता घेतला आहे, हिरवी मिरची घेतली पहा, त्यानंतर कोथिंबीर चिरून घेतले बारीक आणि कांदा आडवा कापायचा का बाबा?
आडवा.
तर हा आडवा कांदा कापायचा काम चालू आहे. एवढा साहित्य घेतला आहे आपण सध्या. तोपर्यंत आपण ही कृती म्हणजे कांदा कापून घेऊ, मिरच्या कापून घेऊ आणि ह्या बाकीचा मग आहे आणि तोपर्यंत आपली ती भाजी उमते. तर त्यानंतर आहे कशी कृती आहे हे तर आपल्याला पाय भेटणारच आहे. काय म्हणता, भाकरी करणार आहे तुम्ही?
हा, भाकरी करू ना तांदळाच्या.
तर मित्रांनो, जे आमचे मित्र आहेत, भाकरी यार हो, एवढं भारी तांदळाच्या भाकरी म्हणतात ना, ते मी एका व्हिडिओमध्ये दाखवलं होता, पण तरी आजही ते भाकरी बनवणार आहेत.
तेव्हा आपण बाजरीच्या दाखव बनवले होते ना.
तेव्हा बाजरीच्या बनवले होते.
बाजरीच्या बनवले तर आज तांदळाच्या बनवले.
आज तांदळाच्या बनवणार आहेत ते. एकदम उत्कृष्ट आचार्य आहेत मित्रांनो. तर चला, आता भाजी आपली शिजते, म्हणजे ती तडतड थोडी थोडी, त्याच्यामुळे जास्त शिजून घ्यायला लागते आणि मग तोपर्यंत आपलं हे साहित्य तयार आहे आता. त्या उमली का?
हा, बघू ना आता का झाले का नाही बघू.
हां हां.
आणि मग घेऊ काढून नाही का.
तर मित्रांनो, 10-15 मिनटं आपण ही
झाले सर का झाले आता ते.
झाले ना?
हा, झाले.
10-15 मिनटं आपण उमायला ठेवली होती, तर आता ती झाली. मग आता काय करायचं?
आता घेऊ ना, उतरून घेऊ.
हां.
आणि घेऊ काढून नाही का, त्याच्यात पाणी टाकून जरा पिळून घेऊ नाही का. आता आपण ते धुवायला म्हणजे आपण आतला गर काढून घेतोय ना, त्याच्यामुळे मग ते धुवायचं काही हे येतच नाही.
तर मित्रांनो, आपण ऑलरेडी आता ते धुवले नाही, म्हणजे आपण ही आता पाण्यात शिजवले. आता आपण सुरेच्या आतलाच गिर काढला होता, त्याच्यामुळं धुवायचा काही विषय येत नाही. आणि मग आता ही याच्यातून पाण्यातून आपण काढून घेऊ. तर ही आता आपण मस्तपैकी पहा उमावले आपण. आता आता मस्त येळून घेतले आपण. ही जास्त का शिजवायला लागते मित्रांनो, ती थोडी खज होती, तडतड तोडते अशी.
खच होते थोडी ना.
आणि मग याच्यात आपण दुसरं पाणी, थंड पाणी टाकून आणि मग त्या पाण्यानं पाहिजे तर पुन्हा एकदा येळून घेता येईल आपल्याला.
गरमच आहे.
तर आज मस्त आता ही कशी बनवायची ना यानंतरची कृती आपल्याला दाखवणार आहेत आम्ही. आज मस्तपैकी आपल्या गावरान चुलीवर तांदळाच्या भाकरी आणि आपली ही गायपाताची भाजी मस्तपैकी आज आपण हा व्हिडिओ पाहतायत मित्रांनो. आणि आपण आनंद लुटा, नक्कीच आनंद लुटा मित्रांनो. आणि आपण पण अशी बनवा, कुठं भेटले ना आपल्याला सूर्याचं अशीच बनवा, जेणेकरून आपल्या सगळ्या मित्रांनी बनवता येईल भाजी गायपाताच्या सूर्यांची. म्हणून हा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी दाखवतोय. आता ही स्वच्छ पिळून घ्यायची अशी ही पहा, त्याच्यामुळं पुढच्या टायमाला आपण म्हणजे धुवली नाही आधी सुरुवातीला ना, आता ही आपली ही कृती करायच लागते, पिळून येळून घ्यायला लागते. ही पहा चांगली अशी मस्तपैकी पिळून घ्यायची आणि मस्त असं म्हणजे असं पिळून घेतलं की असं उंडं बनत तिचं मस्त. नंतर ही आपली अशी सुटी सुटीच करायला लागणार आहे, पण अशी पिळल्यानंतर तिचं असं उंडं होतं ती, कारण तिच्यातलं जे म्हणजे जे पाणी आहे ते जे तडतड तोडते ते पाणी निघून जात आहे त्याच्यातला. आणि जर नाही ना पिळली मित्रांनो, तडतड तोडायला लागलं ना ती खावाना सुद्धा नाही आपल्याला असे भानगडी. आता आपल्याला मस्त तेलात मीठ मिरचीमध्ये कशी करणार आहेत आपण ना, ती पण कृती आपल्याला लगेच दाखवणार आहेत मित्रांनो आपण. तर तोपर्यंत आता भाजी पिळायचं काम चालू आहे.
आता ही भाजी आपण पिळून घेतली, ती मोकळी करून घेतली. तर आता आपण तेल टाकू नाही का, 2 चमचे तेल टाकलं आपण हे.
हां हां,
आता त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकू.
म्हणजे याची फोडणी घ्यायची का?
हा, फोडणी घ्यायची, हिरवी मिरची टाकू.
तर दोस्तांनो 2 चमचे तेल टाकून आणि हिरवी मिरची टाकली त्यामध्ये आणि
त्याच्यात आपण कढीपत्ता टाकू.
आणि नंतर कढीपत्ता, हिरवी मिरची ही अशी सुरुवातीला फोडणी घ्यायची. तर पहा आता कशी कशी कृती केली ना आपल्या लक्षात येईलच. आणि मग हे कोणतं कोणतं मसाले आहेत?
आता हे बरेच मसाले आहेत, ते कांदा लसूण आहे, ते आता आपण हे टाकू जिरा मोहरी, जिरा मोहरी दोन्ही एकत्रच आहेत, ते मी टाकून देतो नाही का.
जिरा, हां हां हां, हिरवी मिरची, कढीपत्ता, जिरा, मोहरी टाकले फोडणीसाठी,
थोडी हळद टाकली,
थोडी हळद टाकले. तर कृती लक्षात घ्या. आणि त्यानंतर
इकडं कांदा टाकला.
कांदा हे सगळा असा परतवून घेणार आहेत आपण. तर मी फोडणीचाच वास पण माझ्या तोंडाला पाणी झालं बरं का.
हा का,
हां, तर प्रत्येक खाली कशी वाटेल.
हा, खाऊ नाही लगेच बघू ना आपण.
तर मित्रांनो हे पहा आता मलाच, आता तुम्हाला सुद्धा याचं पाहून नक्कीच आपल्या मित्रांच्या सुद्धा तोंडाला पाणी येत असेल.
थोडं आपण आहे ना थोडं मीठ टाकून घेऊ.
बारीक मीठ टाकायचं ना, तर थोडासा बारीक मीठ टाकलाय.
हा,
बारीक मीठ, हिरवी मिरची, कढीपत्ता, जिरा, मोहरी, हळद, कांदा.
हा म्हणजे हे मीठ जर अगोदरच थोडं टाकलं ना, जे आपण हिरवी मिरची राहते ना, तिच्यामध्ये लागत आहे. तिच्यामध्ये लागल्यामुळं ती खायला मिरची एकदम चवदार लागते फोडणीमध्ये.
असं ना?
ही आपल्या पद्धतीनं केली नाही का आपण.
तर मित्रांनो, एकदम उत्कृष्ट आचार्य आहे ती आणि त्यांचाच कॅम्पिंग होणार आहे. अजून कॅम्पिंग त्यांनी चालू नाही केली, म्हणजे आहे त्याची तशी त्यांची. <clears throat> पण आपल्याली ह्या गावरान चुलीवर आपण म्हणाल
आपण ही भाजी टाकणार आहे नाही का असं.
तर आता ही पिळून घेतलेली भाजी त्या फोडणीमध्ये, त्या पेस्टमध्ये आपण टाकून आणि हलवून घ्यायची एक जीव मस्तपैकी. पहा, आणि मी सांगितल्याप्रमाणे का त्यांची जी कॅम्पिंग होणार आहे, आपल्याला असाच गावरान चुलीवरती आपल्या ऑर्डर प्रमाणे जेवण भेटणार आहे. तर आपण येऊ शकतात आणि ही कॅम्पिंग पण करू शकतात. त्यांनी ठरवलं आहे <clears throat> camping करायची. तर त्यांचं अजून काही काम बाकी आहे, ते काम झाल्यानंतर आम्ही नक्कीच त्यांची कॅम्पिंग कशी आहे, राहण्याची सोय, जेवणाची सोय, असाच गावरान चुलीवर आपल्या ऑर्डरप्रमाणे जेवण भेटणार आहे आपल्याला. शाकाहारी तर शाकाहारी आणि मांसाहारी तर मांसाहारी. तर काय मित्र आमच्या अशा रानभाज्यांची सुद्धा म्हणजे ऑर्डर करू शकतात, पण रानभाज्या वेळोवेळी उपलब्ध नाही राहते.
सीजन मध्येच वाटतात नाही का, प्रत्येक भाजी प्रत्येक सीजनला.
पहा मित्रांनो, एकदम खूप एकदम अशी मस्त आणि एकदम सोपी अशी कृती. फक्त हे सुर 12 महिने एकदा भेटत आहेत ना?
हा, 12 महिन्याने एकदाच भेटत आहे. मग असे थोडे थोडे हे ना फोडून घ्यायचे नाही का.
तर शरीरासाठी एकदमच पौष्टिक ही रानभाजी, रक्तशुद्धीकरण, कॅल्शियम वाढवणे, शरीरातील कॅल्शियम वाढवणे, रक्तवाढीसाठी एकदम आणि शरीरात खरं खरं मित्रांनो, ह्या रानभाज्या दुर्मिळ आहेत, म्हणून या 12 महिन्यात एकदाच भेटत आहेत.
तर जुन्या काळात कसं होतं, लोक कंदमुळं खायचे, कंदमुळं खाऊन ते 100 125 वर्ष जगायचे.
हां हां हां
पण आताच्या जमान्यामध्ये काय झालंय, रासायनिक खतं आलेत. रासायनिक खतामध्ये पिकतही जास्त, पण लोकांचं आयुष्य आलं कोणी 50 वर्ष, कोणी 60 वर्ष. हे रासायनिक खतांचे जास्त खाल्ल्यामुळं आपण हे सेंद्रिय शेतीकडे वळालो पाहिजे नाही का. मग सेंद्रिय शेतीमध्ये शेणखत आहे, गांडूळ खत आहे, कोंबड खत आहे, हे खत जर आपण वापरले तर मग ते चांगलं होतंय नाही का.
कुठला केमिकल नाही.
हा, कुठलंही केमिकल नाही, काय नाही.
चला मित्रांनो, जवळजवळ आपली भाजी झालीच ना?
हा, अजून एक 2-3 मिनिटं ठेवू आपण.
हा, 2-3 मिनटं झाकून ठेवू ना.
हा.
आणि आता 2-3 मिनटं झाकून ठेवले, तशी ती आपण शिजवूनच घेतले, त्याच्यामुळं ती फक्त 2-3 मिनटं झाकणार आहेत. आणि यानंतर जी कृती होणार आहे ती तांदळाच्या भाकरी या चुलीवर आहार आपली पाय भेटणार आहेत मित्रांनो. आता तांदळाच्या भाकरी कशा बनवणार आहेत हे पण मी आपल्याला दाखवणार आहे मित्रांनो. चला आता भाजीबरोबर खायला आपल्याला भाकरीबरोबर खायला ही भाजी तर झालीच, आता तांदळाच्या भाकरी.
हा, झाली आता उतरून ठेवू. मग आता आपल्याला तांदळाच्या भाकरी करायच्या आहेत, मग ते तवा ठेवून नाही का.
तर आता झाले मित्रांनो भाजी. आता तांदळाच्या भाकरी करायच्यात ना, मग आता त्यांनी तवा दिलाय चुलीवर ठेवून. कधी शिकलो तो या भाकरी कराय?
मी का असंच कोणी आई वडील पहिले लहान घरी नसायचे, कामावर जायचे नाही का.
हां हां हां
मग असंच करून थोडं थोडं आज थोडे वाकडे तिकडे करून करून शिकलोय नाही का.
हा, सगळ्या भाकरी येतात ना बनवता तुम्हाला?
हा, सगळं आपण मागच्या वेळेस तर याच्या दाखवल्या नाही का बाजरीच्या.
हां, बाजरीच्या. हां हां हां
मग गावाच्या तर काही गावाच्यांचा काही विषयच नाही नाही का.
जरा ह्या गावठी भाकरी करायच्या म्हणलं तर गव्हाच्या जमतात, पण त्या ह्या गावठी म्हणलं लय अवघड आहे ना.
हा, या पीठमळा ते बरोबरच हे करा नाही का. ती मग तयो गेली पाहिजे व्यवस्थित नाही का.
चला मित्रांनो, ते नाही व्यवस्थित गेली ना तर लय अवघड होतं, मग ती चिरूनच जाणार, त्याच्या बाहेरच जाणार.
हा.
तर त्यांची छोटी मुलगी म्हणजे चपाती करायची आहे का. तर चला मित्रांनो, आता ते पीठ मळीतात मस्तपैकी आहार हो तांदळाची भाकर.
हा.
ते लय मापात मळायला लागत आहे ना,
हा, एकदम मापात मळायला लागत आहे नाही का ते काय.
नाही तर मग पका पातळच होणार, पका भाकरीत चिरणार.
हा.
त्या कायमची सराव असले राहते. तुम्ही बरोबर तरबेज आहेत, म्हणजे मग कोण नसला तरी तुम्हाला सगळ्याच येत आहे ना.
हा, मग आता आपल्याला बोटिंग कॅम्पिंग चालू करायचे, मग ते त्याच्यात मग आपणच स्वतः सगळं बनवून देणार ना, म्हणजे क्वालिटी बिघडत नाही.
हा हा, बरोबर आहे. चला,
आता एका पीठ एकदम आपण मापात मळून घेतलं नाही.
झालाय पिठे म्हणून आता
नको रे बाळा.
केला का?
हा, चाडा केला.
तर हा भाकर करण्यासाठी मस्त चाडा केलाय पहा मित्रांनो. आणि पीठ बीट लावून मस्तपैकी जशी काय बाय माणूस करते असा पीठ उडत आहे बाजूला थोडासा इकडे तिकडं.
ते तांदळाचं आहे ना, त्याच्यामुळे ते उडत आहे.
पळपाटावरून. ह्या पळपट घरीच बनवला तुम्ही?
हा, तो घरीच बनवेल आहे.
कायच्या लाकडाचं आहे?
तो बोरीचा लाकूड आहे.
पहा मित्रांनो, ही कला भाकर बनवायची पहा. आणि ही कला शक्यतो आमच्या भगिनी आहेत ते नाही सांगायला लागत, पण जेंट्स म्हणजे पुरुषांसाठी अवघड कला ही तांदळाची भाकर मस्तपैकी. कधी आले तर आपल्याला पण भेटेल. पार पळपाटा एवढीच होणार. तर मस्त आता तवीवर टाकले पहा. आणि वरून पाणी लावून गेला होता ना?
हा, पाणी लावून गेला नाही का.
हा, वरच्या साईडनं पाणी लावायला लागत आहे. तसा चपातीला नाही वरून पाणी लावायला लागत. फक्त ह्या ज्या आपल्या भाकरी राहतात.
तांदळाच्या आणि बाजरीच्या लावा.
हा, बुजली आता, आराला लावू ना, ही बा अशी झाली आहे.
आता मस्त आता आहार तिथे बुजली आणि आता आहाराला बुजायचं काम झालं आहे. आणि ही एक छोटी होईल ना एक?
हा, एक छोटी होईल.
छोटी होईल एक ही मस्त. चला मित्रांनो, आता ह्या मस्त एक छोटी आणि एक मोठी भाकर, म्हणजे ते किती बनवू शकतात, पण मग आता पहिले त्यांनी भाकरी करेल आहेत ना.
नाही, लग्नाला जायचे ना आता, अर्ध्या एक तासात लग्न लागणार आहे.
कुठं लगीन आहे?
गावामध्ये आहे.
हां हां हां
जोडीदाराचं लग्न आहे, मग लग्नाला जायचं नाही का आपल्याला?
चला, हे पहा, या अशी मस्त आहार खरपूस बुजून घ्यायची. मस्त नो, आता आपली गायपाताची भाजी आणि भाकर मस्तपैकी आता आपण खाऊन घेऊ. पाहू आता, मी आज पहिल्यांदाच खातो ही भाजी, पाहू आता कशी झाली ती. पहिल्यांदाच खातो मित्रांनो, आणि आपल्याला पण भेटली तर आपण पण नक्कीच बनवा. आपली पंगत बसली जेवायला, पहा बरं खाऊन मस्त झाले का?
हा, एकदम भारी.
चला आता मी खाऊन पाहतो हा.
तुम्ही खाऊन पहा ना कशी आहे.
बरं बरं, चालेल.
मी तर काय मग खातोय.
हा, मी पहिल्यांदाच खातोय ना.
हा.
तर चला दोस्तांनो, आता मस्त आहारावरची भाकर आणि गायपाताची भाजी आपण आता खातोय. हो, कशी लागते?
कशी लागत आहे मारुती दादा?
एकदम मस्त, एकदम मुळ्याच्या भाजीसारखी. तुम्ही काल म्हणलं होतं ना?
हा.
तशीच. तर मित्रांनो, आमचे जे मित्र किसन पिचड खरंच खूप उत्कृष्ट आचार्य ती आणि भाजी पण एकदम भारी बनवली. 12 महिन्यातून भेटणारी ही भाजी आज पहिल्यांदा यांच्या घरी खातोय. आणि हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नाही असाल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका मित्रांनो. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.